जीव वाळून टाकावा वाटतोय असं गुरु रामी केला. जीव वाळून टाकावा वाटतोय असं गुरु रामी केला. बघा उद्धार माझा झाला हो झाला, बघा उद्धार माझा झाला हो झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. बघा उद्धार माझा झाला हो झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. लाखात एक माणूस नेको भेटलाय असा हो गुरु, भेटलाय असा हो गुरु, भेटलाय असा हो. अर्थ नव्हता या जीवनाला, झालंय आयुष्य सुरू, झालंय आयुष्य सुरू, झालंय आयुष्य सुरू. लाखात एक माणूस नेक भेटलाय मला हो गुरु. अर्थ नव्हता या जीवनाला, आयुष्य झालंय सुरू, आयुष्य झालंय सुरू. माझ्या धरून हो हाताला कान मंत्र मला हो दिला, माझ्या धरून हो हाताला कान मंत्र मला हो दिला. बघा उद्धार माझा झाला हो झाला, बघा उद्धार माझा झाला हो झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. बघा उद्धार माझा झाला हो झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. जवळ घेऊन लेकरा परी मार्ग मला दाविला, मार्ग मला दाविला, मार्ग मला दाविला. तेव्हापासून गुरुला माझ्या काळजात ठेविला, काळजात ठेविला, काळजात ठेविला. सत्याचा मार्ग दावून मला ज्ञानाचा पाजलाय प्याला, सत्याचा मार्ग दावून मला ज्ञानाचा पाजलाय प्याला. बघा उद्धार माझा झाला हो झाला, बघा उद्धार माझा झाला हो झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. बघा उद्धार माझा झाला हो झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. सांज सकाळी गुरु घेतो चरणाशी जातोय, चरणाशी जातोय. ब्रह्मा विष्णू आणि महेशा गुरुमध्ये पाहतोय, गुरुमध्ये पाहतोय. सांज सकाळी गुरुच्या माझ्या चरणाशी जातोय, ब्रह्मा विष्णू आणि महेशा गुरुमध्ये पाहतोय. आशीर्वादानं त्यांच्या विजय आकाश छावून गेला, आशीर्वादानं हो त्यांच्या विजय आकाश छावून गेला. बघा उद्धार माझा झाला हो झाला, बघा उद्धार माझा झाला हो झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. बघा उद्धार माझा झाला हो झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. जीव वळून टाकावा वाटतोय असं गुरु रामी केला, जीव वळून टाकावा वाटतोय असं गुरु रामी केला.
बघा उद्धार माझा झाला हो झाला, बघा उद्धार माझा झाला हो झाला, मी पक्क्या गुरूचा चेला. बघा उद्धार माझा झाला हो झाला, मी पक्क्या गुरूचा चेला. बघा उद्धार माझा झाला हो झाला, मी पक्क्या गुरूचा चेला. नमो आदेश.